पहिले मी तुम्हाला हे स्पष्ट करतो की गेले दोन दिवस मी पुण्यामध्ये नव्हतो आणि दोन दिवसापूर्वी हा सगळा प्रकार घडलाय दुसरं देवेंद्र जोग नावाचा जो आमचा कार्यकर्ता आहे एक तर तो माझ्या ऑफिस मध्ये काम करत नाही तो माझा सोशल मीडिया काही पाहत नाही म्हणजे पहिले हे क्लिअर करतो की तो माझ्या ऑफिस मध्ये कामाला नाही पण तो आमचा भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता आहे गेले अनेक वर्ष तो पार्टीत काम करतो आणि मध्ये कुठतरी एका चौकात जायला जागा मिळाली नाही गाड्या होत्या ट्रॅफिक होत म्हणून त्याने विचारणा केली म्हणून त्याला बेदम मारहाण झाली जेव्हा मला हे समजलं मी पोलिसांशी बोललोय शेवटी देवेंद्र असो अथवा कुठलाही पुणेकर असो माझा माझ्या शहरात असं काही चालू की देणार नाही कोणी असलं तरी जर चुकी झाली असेल पोलिसांना सांगितलंय जे काय चार लोक होते त्यांना पकडलं पाहिजे त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत मला वाटतं काही लोकांना पकडले पण मी गुजरात आणि दिल्लीच्या दौऱ्यावरती होतो त्यामुळे काही लोकांना पकडले पण माझी हीच भावना आहे अगदी सुशिक्षित मुलगा आय टी इंजिनियर आणि कुठंतरी फक्त ट्रॅफिक मध्ये जागा नाही जायला म्हणून विचारणा केली म्हणून मारण होती तर मी असं म्हणेन की देवेंद्र नाही पुण्यातला माझ्या कुठल्याही भागातला जरी एखादा तरुण असा असेल नागरिक असेल त्यासाठी सुद्धा तीच कडक भूमिका पोलिसांनी घेतली पाहिजे आणि मी त्यासाठी काय माग्र राहील आजही माझं तेच म्हणणं आहे की जे कोणी त्याच्यात समावेश ज्यांचा आहे जे सहभागी होते ते सगळ्यांना पोलिसांनी कुणालाही सोडू नये आणि अशा लोकांसाठी वाचवायला जर कोणी येत असेल तर त्यांनाही पोलिसांनी सोडू नये जे रील्स आहेत आजही व्हायरल होतात आयुक्तांनी इथं चार घेतल्यानंतर त्यांची ओळख पुरड केली खूप आजही ती टोळी त्यांचे रील्स व्हायरल करते आणि खंडणी आहेत पुणे पोलिसांनी खरं तर हे आत्मपरीक्षण आता केलं पाहिजे पुण्यासारख्या के शहरात जसं तुम्ही आता मला प्रश्न विचारलात की रील्स चा विषय पुणे शहरात सोशल मीडियावरती आपण अनेक जणांचे रील्स बघतोय फोटो बघतोय काय काय बघतोय मला असं वाटतं पुणे पोलिसांनी याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे शहराची संस्कृती वेगळी आहे माझ्या पुण्याचं नाव खराब झालं नाही पाहिजे ही पोलिसांची जबाबदारी आहे आता जर हे जर चालत राहिलं शेवटी नवीन पिढीने काय घ्यायचं आमच्या आमच्या तरुण पिढीने नवीन पिढीने हे घ्यायचं हे रील्स बघायचे याचं अनुकरण करायचं त्यामुळे पोलिस आयुक्त असतील सर्व पोलिसांना सर्व पोलिस अधिकाऱ्यांना माझं हे सांगणं आहे की या शहरातलं हे सगळं ताबडतोब थांबलं पाहिजे नाही तर अन्यथा मग आमच्या पद्धतीने आम्ही काम करू नाही मी तुम्हाला सांगतो की शेवटी गृहमंत्री म्हणून या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी कुठल्याही विषयात कुणाला हायगाई करत नाहीत ते ठाम असतात था। कुठल्याही गुन्हेगाराला पाठीशी घालत नाहीत कुठल्याही प्रकारामध्ये आजपर्यंत पाहिलं असेल तर त्वरित कारवाई तत्परतेने कारवाई झालेली आपण अनेक उदाहरणं पाहिली अगदी पुण्यातल्या वर्षे प्रकरणापासून पुण्यातल्या अंमली पदार्थ विरोधात कारवाईच्या विषयात सुद्धा त्यामुळे देवेंद्रजी असते मला सुद्धा या विषयात फोन आला त्यांचा त्यामुळे मला असं वाटतं की पोलीस आधी ज्या पद्धतीने त्यांनी काम केलं पाहिजे ते आम्ही पाहतोय हो त्यामुळे कुणीही सुट्टा कामाने जो कुणी असेल कुठेही शहरात कुठल्याही भागामध्ये पुणेकरांना आता त्रास नाही झाला पाहिजे कोणी शेवटी मी म्हणालो तसं हा काही एका कार्यकर्त्याचा विषय नाही हे सर्वसामान्य पुणेकरांचा विषय आणि तुम्ही विचारलं तसं सोशल मीडियावरती जे चाललंय हे पुणे पोलीस का डोळे बंद करून बसलेत का दहा सांगायचं त्यांना आम्ही लोकप्रतिनिधी आम्ही तेच तेच किती वेळा सांगायचं सा। त्यामुळे पुणे पोलिसांनी सुद्धा मला असं वाटतं की याच्याकडे आता लक्ष दिलं पुण्याचे मालक आहे मला असं वाटतं बाकी काही विषय विषयक चुकतोय त्याला शासन झालं पाहिजे पोलिस पोलिसांचं काम करते पोलिसांनी योग्य काम करा एवढीच मला कारवाई हो नाही मी सांगितलं चार लोकांनी मारलं मला कुठं नावाची काही नाही चार लोकांनी मारलंय चार लोकांवरती कारवाई झाली पाहिजे जे चार लोक तिथं होते चार लोकांना सोडायचं नाही एवढंच मी सांगितलंय आणि हे इथं नाही पुण्यात सुद्धा असं कुठं होत नाही निष्बाब माणूस काही कारण नाही रस्त्यात ना तर हे चालू देणार नाही ना ना ना। ना ना ना।